श्री स्वामी समर्थ. आज आपण चहासोबत खाण्यासाठी किंवा मग जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम खमंग आणि कुरकुरीत कोबीच्या वड्या बनवणार आहोत. आता या ज्या वड्या आहेत त्या तुम्ही एकदा बनवल्यात की 8-10 दिवस अजिबातही खराब होत नाहीत आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर बनवल्यात तर कोबी न खाणारे सुद्धा आवर्जून मागून खातील. चला, मस्त आहे रेसिपी आणि यामध्ये आपण ज्वारीचं पीठ वापरून एकदम कुरकुरीत अशी ही कोबीची वडी बनवणार आहोत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असा चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आता वडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोबीची गड्डी. आता तीही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला खिसून घ्यायची आहे. आता कोबी घेताना नेहमी त्याच्या वरची जी पानं असतात ती काढून घ्यायची आणि एकदा आपल्याला स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला अशा प्रकारे खिसून घ्यायची आहे. तर इथं कोबी आहे ती खिसून झालेली आहे. आता अशा प्रकारे कोबी खिसल्याने कोबीची वडी खाताना अजिबातही समजून येत नाही की ही कोबीची वडी आहे आणि तेवढ्याच खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा या तयार होतात. आता यामध्ये आपल्याला 1 कप एवढं ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा एवढी हळद टाकलेली आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता 1-2 चमचे एवढं तीळ टाकायचे आहेत. तीळ टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यामध्ये मी 2 चमचे एवढं बेसन टाकलेलं आहे, नाही टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आता त्याला कुरकुरीत एकदम बनवण्यासाठी आपल्याला पाव कप एवढं त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. थोडीशी यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. जास्त कोथिंबीर घेतली तर एकदम मस्त अशा टेस्टी या वड्या लागतात. आता यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपण इथे 2 मिरच्या, 1 चमचा जिरे, 7-8 पाकळ्या लसणाच्या आणि 1 इंच एवढा आलं घेतलेला आहे आणि त्याला खलबत्त्यामधून कुटून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमधून फिरवलं तरीसुद्धा जमू शकते. आता जी आपण पेस्ट केलेली आहे ती यामध्ये टाकायची आहे. आता यामध्ये मी 1 चमचा एवढं लाल तिखट टाकणार आहे. ज्या मी इथं मिरच्या वापरलेल्या आहेत त्या एवढ्या तिखट नाही आहेत, त्याच कारणाने मी इथे लाल मिरची वापरलेली आहे. जर तुम्ही वापरलेली जी मिरची आहे किंवा मग जास्त प्रमाणामध्ये मिरच्या वापरल्या असतील तर यामध्ये लाल तिखट आहे ते नाही टाकलं तरीसुद्धा जमू शकते. आता यामध्ये महत्त्वाचा पदार्थ म्हणजे हिंग. हिंग आवर्जून टाकलाच पाहिजे, नाहीतर कोबीच्या वड्यांना अजिबातही चव येणार नाही. थोडासा ओवा टाकायचा आहे आपल्याला आणि हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करत करतच आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आता मळताना जर तुम्हाला हे पीठ जास्त कोरडं वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. किंवा मग हे पीठ मळताना तुम्हाला जर जास्त सैलसर किंवा मग पातळ वाटत असेल तर यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून घ्या आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. कोबी आपण इथे खिसून घेतलेली आहे आणि त्याला भरपूर असं पाणी सुटल्या कारणाने आपल्याला ह्या पिठामध्ये अजिबातही पाण्याची आवश्यकता लागलेली नाही आहे किंवा मग एक्स्ट्राचं पीठसुद्धा टाकण्याची आवश्यकता लागलेली नाही आहे. मस्त असा हा पिठाचा गोळा आहे तो तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय किती हा मऊ आहे तो. याच प्रकारे आपल्याला या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याच गोळ्याचे आपल्याला 2 भाग करून त्याचे वेगवेगळे असे वडी पाडण्यासाठी उंडे तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला अशा वड्या पाडायच्या नसतील तर एखादं ताट किंवा मग जी वडी थापण्यासाठी चाळण असते ती घ्यायची आहे. त्याला तेल लावून त्याच्यावरती हे जे गोळा आहे किंवा मग हे जे पीठ आहे ते थापून वाफवलं तरीसुद्धा जमू शकते. हे जे आपण वडी पाडण्यासाठी किंवा मग वडीसाठी जे उंडे तयार करून घेतलेले त्याला मी वरून थोडेसे तेल लावून घेतलेले आहेत. आता आपण याला वाफवून घेऊया. त्यासाठी मी इथे प्लेट घेतलेली आहे आणि त्यामध्येच मी इथे उंडे ठेवणार आहे. तुमच्याकडे जर ती वाफवण्याची चाळण असेल तर त्यामध्ये ठेवलं तुम्ही तरीसुद्धा जमू शकते. आता वडी वाफवण्यासाठी मी अगोदरच कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आणि त्यामध्येच आपण या वड्या ठेवून वाफवून घेणार आहोत. लो फ्लेमवरतीच आपल्याला याला 10-15 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. चला 15 मिनिटं मी याला लो फ्लेमवरती स्टीम करून घेतलेला आहे आणि वड्या आहेत त्या व्यवस्थित अशा सेट झालेल्या आहेत. आता आपण याला चेक करून घेऊया की व्यवस्थित अशा या आतूनसुद्धा शिजलेल्या आहेत की नाही ते. आता त्यासाठी आपल्याला एखादी सुरी किंवा मग तो काटा चमचा असतो तो घ्यायचा आहे आणि त्यामध्ये टाकून आपल्याला चेक करून घ्यायचा आहे की व्यवस्थित असं शिजलेलं आहे की नाही ते. जर सुरी किंवा मग जो काटा चमचा आहे तो क्लीन निघाला तर समजून जायचं की ही वडी आहे ती आतूनसुद्धा व्यवस्थित अशी शिजलेली आहे. किंवा मग हाताने जर तुम्ही चेक केलं तर अजिबात ती हाताला पीठ लागत नाही, म्हणजे ही वडी आहे ती मस्त अशी सेट झालेली आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करायचं आहे, त्यानंतरच आपण याच्या वड्या आहेत त्या कट करून घेणार आहोत. आता वड्या कट करण्यासाठी आपल्याला सुरी किंवा म्हणजे चाकू घेणार आहोत तो एकदम धारदारच असला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित अशा ह्या वड्या आहेत त्या कट होतात. आणि वड्या कट करताना सुरी आणि किंवा मग चाकू आहे तो आपल्याला चालवत वडी कट करायची नाही आहे, प्रेस करून ही वडी आहे ती कट करायची आहे, नाहीतर अजिबात ही वडी आहे ती कट होणार नाही, तुटली जाईल मधीतून. आता अशा प्रकारेच मी इथं वड्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशी ह्याला थोडीशी जाळी पडलेली आहे आणि व्यवस्थित अशा ह्या कट झालेल्या आहेत. आपण इथे जी कोबी आहे ती खिसून घेतलेली आहे, त्याच कारणाने ह्या मस्त अशा वड्या आहेत त्या कट झालेल्या आहेत. आता चला आता आपण याला तळून घेऊया. तर त्यासाठी मी इथे तवा गरम करत ठेवलेला, त्यामध्ये 2 पळी एवढं तेल टाकलेलं आहे.
तेल व्यवस्थित असं गरम झालं की त्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि तीळ थोडेसे तडतडले की त्यामध्ये ज्या आपण वड्या कट केलेल्या आहेत त्या त्या तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि त्याला आलटीपालटी करून थोडासा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत त्याला तळून घ्यायचा आहे. आता या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेम ठेवूनच आपल्याला ह्या वड्या आहेत त्या व्यवस्थित अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. अजिबात मीडियम किंवा मग हाय फ्लेम करायची नाही आहे. जर तुम्ही हाय किंवा मग मीडियम फ्लेम केलीत तर वरून ह्या वड्या आहेत त्या करपल्या जातील, शिजल्या जातील, पण आतून व्यवस्थित अशा वड्या शिजल्या जाणार नाही. आता वडी कट करताना आपल्याला पातळ अशी ही वडी आहे ती कट करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित अशा या कुरकुरीत खमंग अशा तळल्या जातात. आणि तुम्ही बघू शकता असा कलर येईपर्यंत किंवा मग अशा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या वड्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. चला आता याच प्रकारे मी संपूर्ण वड्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत आणि त्यातील जो उंडा होता एक वडीचा तो मी साईडला फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बाकीच्या वड्यांचा जो उंडा आहे तो फ्रीजमध्ये ठेवला तर आरामात 8-10 दिवस अजिबातही खराब होत नाही. मस्त आणि कुरकुरीत अशी इथं वडी तयार झालेली आहे. आता याला तुम्ही चहाबरोबर, दह्यासोबत किंवा मग टोमॅटो सॉससोबत किंवा मग ग्रीन चटणीसोबत कशासोबतही खाऊ शकताय. एकदम भारी आणि टेस्टी रेसिपी लागते ही. अजिबातही समजून येत नाही की ह्या कोबीच्या वड्या आहेत त्या. मस्त आणि झटपटसुद्धा होणारी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.